तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हिवाळी अधिवेशन किती दिवसाचे यावर सुरू असलेला खल अखेर संपला. नागपुरात होणारे हे अधिवेशन संपूर्ण आठवडाभर म्हणजे 8 ते 14 डिसेंबर या कालावधीत होणार असल्याचे जाहीर करण्यात आले आहे. विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. दरम्यान या काळात राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांची आचारसंहिताही सुरू असल्याने सरकारकडून कुठल्याही धोरणात्मक निर्णयाची शक्यता कमीच आहे. ठरल्याप्रमाणे नागपुरातील हिवाळी अधिवेशन सोमवार दिनांक 8 डिसेंबरपासून सुरू होईल. यापूर्वी 8 ते 19 डिसेंबर हा अधिवेशनाचा कालावधी ठरला होता. मधल्या काळात निवडणुकांची घोषणा होताच हा कालावधी आठवडाभरावर आला. त्यानंतर परत 2 आठवड्यांची चर्चा सुरू झाली. आता परत अधिवेशन सुट्टीच्या दिवसासह संपूर्ण आठवडाभर घेण्याचा निर्णय घेतला गेला. नागपुरात यापूर्वीही आठवडाभराचे अधिवेशन झाले, मात्र नागपूर करारानुसार साधारणतः महिनाभराचे अधिवेशन फार कमी झाले आहे. अधिवेशनाचे पहिले 3 दिवस शासकीय व अशासकीय कामकाजात जाईल. त्यानंतर तारांकित प्रश्न व लक्षवेधीवर जाईल. राज्याच्या अत्यंत महत्त्वाच्या व तातडीच्या विषयावर सभागृहात किती काळ चर्चा होईल, ती किती दिवस किंवा किती वेळ चालेल याबाबत आता उत्सुकता वाढली आहे. MCN news मराठीकरिता राकेश मर्जिवे, नागपूर.